पाच तारखेला एक भव्य दिवस महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते आणि या मैदानासाठी मित्रांनो बिंजोडचा बेताज बादशाह मथुरा एक हजार एक आणि अ, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, जो आता अमित बाडरे यांनी खरेदी केला असा चिमण्या, दोन्ही टॉप नंदी सज्ज झालेत. मथुरसोबत कोण पाहणार, चिमण्यासोबत कोण पाहणार, का दोन्ही एकत्र पाहणार, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शो पण नक्की बघा मित्रांनो. बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आणि कॉकटेल हा ही टॉपची जोडी मित्रांनो सज्ज झाली. हा जोड आपल्याला या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. त्यानंतर दुसरी जोडी चिमण्या, चिमण्यासोबत कोण पळेल? तर मित्रांनो चिमण्यासोबत आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील देव एक दशमी केसरी बकासूर बकासूर पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो चिमण्या आणि बकासूर पहिल्यांदाच पाहणार, गाडीला कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. आणि मथुर आणि कॉकटेल याच्या आधी पाळले आहेत आणि जेव्हा जेव्हा पाळले तेव्हा तेव्हा यांनी गुलाल केला आहे. तर या महाराष्ट्र केसरी मैदानात पुन्हा एकदा गुलाल करणार का, कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही जोड दोन्ही टॉप जोड्यांना या महाराष्ट्र केसरीच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.